नमस्कार, स्वागत आहे आपलं फेमस Malvani Katta या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण कोळंबी भात रेसिपी बनवतोय. त्यासाठी आपण इथे दोन वाट्या कोळंबी स्वच्छ करून घेतल्यात. ह्यातला मधला जो धागा असतो तोही आपण काढून ह्याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण सर्वप्रथम याला एका मोठ्या बाउलमध्ये घेऊया. इथे आपण एक मोठा बाउल घेतलाय, त्यामध्ये आपण कोळंबी घालूया. आपण याला मॅरिनेट करणार आहोत. इथे अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घेतले, ती घालूया. इथे अर्धा चमचा आपण हिरवी मिरची आणि कोथिंबीर ह्यांची पेस्ट घेतले, ती घालूया. चवीप्रमाणे मीठ, पाव चमचा हळद, एक चमचा आपण मसाला घेतलाय मालवणी, तो घालूया. चिमूटभर गरम मसाला घेतलाय, तो घालूया. इथे अर्धा लिंबू घेतलाय, तो पिळून घेऊया. कोथिंबीर घालूया आणि छान याला एकजीव करून घेऊया. हे बघा, सर्व मसाले आपण छान लावून घेतलेले आहे. आता आपण थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवूया. आपण एक कढई घेतले, कढई आपली गरम झाले, त्यामध्ये आपण एक मोठा चमचा तेल ओतून घेऊया. तेल आपलं छान गरम झालंय. इथे आपण एक मोठा आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय, तो घालूया. परतवूया. कढीपत्ता घेतलाय, तो घालूया. कांदा आपल्याला थोडासा नरम होऊ द्यायचा आहे. एक दोन तीन मिनिटं आपण परतून घेऊया. कांदा बघा आपला नरम होत आलाय. इथे आपण दोन मोठे टोमॅटो बारीक चिरून घेतले, ते घालूया. परतवून घेऊया.
थोडंसं आपण मीठ घालूया, म्हणजे आपले टोमॅटो लवकर नरम होतील. आणि छान फिरवून घेऊया. टोमॅटो छान नरम होईपर्यंत आपल्याला परतवत राहायचं आहे. टोमॅटो आपला बघा नरम होत आलाय. इथे आपण अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घेतले ती घालूया. आता मसाले घालून घेऊया. चिमूटभर हळद, अर्धा चमचा मालवणी मसाला, पाव चमचा गरम मसाला घेतलाय तो घालूया आणि छान मिक्स करून घेऊया. अगदी सोपी रेसिपी आहे, या पद्धतीने बनवून पहा, अगदी झटपट होते. आता तेल सुटू द्यायचे आपल्याला. आपले मसाले छान मिक्स झाले आणि साईडनं तेल सुटायला सुरुवात झाले. आता आपण मॅरिनेट करून ठेवलेली कोळंबी घालून घेऊया. छान एकजीव करूया. इथे आपण चार पाच आमसुलं भिजवलेली ती घालून घेऊया. छान मिक्स करूया. आता यावरती आपण झाकण ठेवूया आणि कोळंबी शिजवून घेऊया. आपण आता झाकण उघडूया. हे बघा, तेल बघा छान सुटलेलं आहे. एकदा फिरवून घेऊया. छान आपली कोळंबी तयार झाले. इथे आपण कोळंबी भातसाठी दोन वाट्या बासमती तांदूळ शिजवून घेतलेला आहे. आता हा आपण कोळंबीमध्ये मिक्स करूया. आता अलगद आपल्याला भात घालून घ्यायचा आहे. कोथिंबीर घालूया. आता आपण छान एकजीव करून घेऊया.
अगदी झटपट तयार होतो. या पद्धतीने बनवून पहा आणि चवीला तर खूपच छान लागतो. पण कोळंबीमध्ये भात आपण मिक्स करून घेतलाय. आता ह्यावरती आपण अगदी दोन मिनिटांसाठी झाकण घालूया आणि एक वाफ काढून घेऊया. आपण आता झाकण उघडूया. बघा, छान वाफ आलेली आहे. छान आपला कोळंबी भात तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया.
आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.